सियावर रामचंद्र की जय. महाराज दशरथांच्या मृत्यूनंतर भरताला बोलविण्यासाठी दूत पाठवलेत. दूत कैकय देशामध्ये जाऊन पोचलेत. अगदी भरताला अयोध्येत काय अघटित घडलंय याची कल्पना येऊ नये म्हणून नियमाप्रमाणे, प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे भेटवस्तू देखील सोबत दिलेल्या आहेत. वस्त्र, अलंकार या सगळ्या गोष्टी कैकय नरेशांच्या पर्यंत दूतांनी पाठवलेल्या भेटवस्तू देण्यात आलेल्या आहेत. कैकय नरेशांनी सुद्धा अनेक भेटवस्तू दिल्यात आणि आपल्या भाच्यांना, आपल्या नातवांना परत पाठवण्यासाठी बरोबर सैन्य सुद्धा दिलंय. वेगवेगळी रथ, सैन्य, घोडे, हत्ती या सगळ्या साधनांच्या निशी महाराज राजकुमार भरत आता अयोध्येकडे परत निघालेले आहेत. सैन्य सोबत आहे सुरक्षेसाठी म्हणून, दूतही सोबत आहेत. दूतांसोबत भरत बोलतोय. भरताला काही अभद्र स्वप्न पडली, त्या स्वप्नांची कहाणी तो विचारतोय. पण दूतांना स्पष्ट सूचना आहे, नाही सांगायचं काहीच. त्यामुळं भरत अयोध्येत घडलेल्या अघटित घटनांच्या बाबत आपल्या पडलेल्या स्वप्नांच्या विषयीचे खुलासे मित्रांच्याकडं, दूतांच्याकडं करतोय, पण कोणी त्यावर काहीच बोलत नाहीये. आणि शेवटी अस्वस्थ मनाने भरत निघालेला आहे. सोबत सैन्य आहे. खरं तर काही कळालेलं नाहीये, पण मन अस्वस्थ आहे. आपल्या माणसावर संकट आलं ना की मन असं अस्वस्थ होत असतं. तसंच भरताचं मन सुद्धा अस्वस्थ आहे. सगळं ठीक वाटतंय पण ठीक नाही आहे. काहीतरी होत आहे, काहीतरी चूक घडताय याची जाणीव भरताच्या मनामध्ये होती आणि याच जाणीवेला घेऊन भरत निघालाय. आता हत्ती, घोडे, हे सगळे बाकी सैन्य हे सगळं सोबत असल्यामुळं भरताच्या प्रवासाच्या वेगाला मर्यादा आहे. मर्यादा आहे. तीन तीन चार चार रात्री थांबून प्रवास करायचा आहे. पंजाबच्या कुठल्या पश्चिमेकडच्या पंजाबच्या भागातून परत ते उत्तराखंड, उत्तर प्रदेशाचा पूर्ण भाग ओलांडत ओलांडत अयोध्येपर्यंत यायचं आहे. त्यामुळं त्या प्रवासाला मर्यादा आहे. आता ही एक गोष्ट लक्षात घ्या, रामकथेमध्ये लंकेवरून परत अयोध्येला येत असताना एकदा एकदा कुबेराच्या विमानाचा उल्लेख येतो एकदा, आणि दुसरा उल्लेख म्हणजे पहिला उल्लेख वेगळा आहे. पहिला उल्लेख आहे रावण सीतेचं हरण करून वायुमार्गाने तिला लंकेत घेऊन जातो, असे दोनच उल्लेख आहेत. म्हणजे कुबेराचं लंकेतलं विमान, कुबेर रावणाचा सावत्र भाऊ, त्याचं लंकेतलं विमान हे रावणाच्या ताब्यामध्ये आहे, त्याचा उपभोग रावण घेतो आहे. एकदा रावणाने वापरल्याची नोंद आहे आणि पुन्हा रामाने ते वापरल्याची नोंद आहे. अयोध्येत परत आल्यावर ते विमान कुबेराला देऊन टाकलंय. दोन्ही कथांच्या मध्येच फक्त विमानाचा उल्लेख आढळतो, इतर कुठेही कथांच्या मध्ये विमानाचा उल्लेख आढळत नाही. मी हे यासाठी सांगतोय, उत्तर रामायणात विमान घेऊन शंभुकाचा वध करायला रामचंद्र गेले ही जी बोगस कथा घातलेली आहे ती काही खोट्या माणसांनी घातली आणि त्याचा परिणाम रामचंद्रांच्या चरित्रकथनावरही होतो, हिंदू धर्मावरही होतो आणि उगाचच शंभुकाच्या वधाची कथा सांगून लोक याला भरकटवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जरा स्पष्टीकरण मध्येच थांबून दिलं, कारण आतापर्यंत आपण जे जे प्रवास ऐकलेत, बरं झालं वाल्मिकींनी या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लिहून ठेवल्यात. खूप बरं झालं की दूत कोणत्या मार्गाने गेले, भरत सुद्धा कोणत्या मार्गाने आलाय हे सांगितलंय. म्हणजे दूत जायचा मार्ग वेगळा होता, भरताचा परत यायचा मार्ग वेगळा आहे. म्हणजे ते दोन पर्वतांच्या मधून वाहणाऱ्या मालिनी नदीच्या कडेकडेने गेले, हस्तिनापुरातून गेले, हे सगळं तुम्हाला ते याच्यातून गेले, उत्तराखंडाच्या भूमीतून गेले, हे सगळं दिसतं. पण भरत जराशा वेगळ्या मार्गाने परत आलेला आहे. आणि या प्रवासादरम्यान किती मुक्काम झालेत, कुठे थांबावं लागलंय याच्या पण नोंदी आहेत. म्हणजे आपण रामचंद्रांच्या वनगमनाच्या नोंदी बघितल्यात. पहिला मुक्काम झाला तो अलीकडं शृंग माफ करा शृंगवेरपूरच्या अलीकडे झालाय. दुसरा मुक्काम शृंगवेरपूरला झालाय. तिसरा मुक्काम भारद्वाज मुनींच्या आश्रमात झालाय आणि त्यानंतर रामचंद्र पुढे निघाले. तसं भरताचे दूतही एक मुक्काम करत करत रात्रीचा प्रवास करत गेलेले आहेत आणि भरतही थांबत थांबत अयोध्येकडे येतोय आणि या सगळ्या लवाजमाच्या सोबत त्याला विलंब होतोय. विमान नव्हतं हे हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे खोट्या कथा विमानाच्या उगाच रामाला वाटलं, रामायणात वाटलं आणि विमान घातलं असं केलेलं नाहीये. भरतही आपला प्रवास रस्ते मार्गाने करतोय.
आणि त्याच्या लक्षात असं आलंय की एवढं मोठं सैन्य घेऊन आपण निघालोय, आपण सैन्याच्या सोबत हालचाल करू तर ती जरा मंदावलेली असेल, थोडं निवांत जाऊ. भरताचं मन केव्हाच अयोध्येकडे धावत आहे, शरीर मात्र त्याच वेगाने जात आहे ज्या वेगाने रथ जाऊ शकतो, घोडे जाऊ शकतात, पण मन मात्र वायुवेगाने अयोध्येकडे धावत आहे. भरताच्या ही गोष्ट लक्षात आली आहे की एवढा सगळा लवाजमा घेऊन आपण लवकर अयोध्येत पोचणं अवघड आहे. मग मग त्यांनी थांबलाय, सैन्याला सांगितलंय की आता मी शत्रुघ्नाला सोबत घेतो आहे आणि पुढे निघतोय, मी वेगात जाईन आणि तुम्ही तुमच्या वेगात तुमच्या पद्धतीने जमेल तसे मागे मागे या. कारण एवढ्या मोठ्या सैन्याला कुठेतरी थांबायचं आहे, त्याची व्यवस्था करायची आहे, खानपानाची व्यवस्था करायची आहे, मग ते थांबून जेवण करून पुढे सरकणार आहे, तर एवढ्या सगळ्या लोकांना करायला वेळ लागतोच की. भरत विचार करतो आहे की या सगळ्या लोकांच्या सगळ्या व्यवस्थेसहित आपण जर प्रवास करू लागलो तर आपण लवकर अयोध्येत पोचणार नाही. त्याने आपल्या सगळ्या सैन्यांना कळवलंय की बाबानो, तुम्ही तुमच्या गतीने या, मी माझ्या गतीने पुढे जातो आहे. आणि मग भरतानी आपले रथ प्रचंड वेगाने अयोध्येकडं न्यायला सुरुवात केली. अयोध्या जसजशी जवळ येईल तसं तसं भरत अस्वस्थ होतोय. तशी खूप अस्वस्थता भरताच्या मनामध्ये येते. काय असं अघटित घडलं असावं जिथे मी स्वप्न बघतोय, जिथे मला दिसतंय की काहीतरी अवघड आहे. वडिलांच्या बाबतची स्वप्न, रामचंद्रांच्या बाबतची स्वप्न कोणासोबत घडलं असावं? आणि अयोध्या जशी जशी जवळ येऊ लागली आहे तसं तसं अयोध्येच्या काही गोष्टींना बघत भरताला उगाच जाणीव होऊ लागली आहे की काहीतरी गडबड आहे. अयोध्या नगरीच्या सीमेवरती भरत पोचल्यानंतर अयोध्या नगरीच्या द्वारावरती फडकणाऱ्या इक्ष्वाकू वंशाच्या पताका आज त्या त्वेषाने फडकत नाहीयेत याची जाणीव त्याच्या मनामध्ये येते. समोर नगरीचं प्रवेशद्वार दिसतंय, पण त्या प्रवेशद्वारावर फारसा उत्साह नाहीये हे भरत बघतोय.
आणि त्या अयोध्या नगरीत प्रवेश करताना जो प्रचंड उत्साह, उमेद असायची, अयोध्या नगरीच्या आसमंतामध्ये यज्ञशाळातून निघणारा धूर तर पसरलेला असायचाच असायचा, पण त्यासोबत सुगंधित अशा वाऱ्यांच्या सोबत येणारा वेदमंत्रांच्या उच्चारणाचा ध्वनी असा हवेत मिसळलेला असायचा आणि अधूनमधून एखादा स्वर कानी पडायचा आणि त्या स्वरांनी प्रसन्न व्हायला व्हायचं. ना अयोध्येच्या आसमंतात तो यज्ञज्वाळा दिसतायत, ना त्यातून निघणारा धूर दिसतोय, ना मंत्रोच्चाराचे आवाज अधूनमधून कानावर पडतायत. काय झालंय अयोध्येला, हा भरताच्या मनातला प्रश्न आहे. आणि तो त्याच प्रश्नांना घेऊन अस्वस्थ रीतीने आपल्या रथाचा वेग वाढवतोय. अयोध्येजवळ पोचता पोचता त्याचं मन अधिकच भयकंपित होत आहे. काय होतंय अयोध्येत आल्यावर ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.